ताई, इकडे बघा.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
इथे तुंगारलीच्या इथे आलोय आम्ही आणि तुम्ही इथे आम्हाला मस्त भजी आणि चहा वगैरे देताय.
हा हा
इथे हे तुमचं छोटंसं दुकान आहे.
हा.
तुम्ही राहता कुठे? इथून जवळ राहता?
पुढे गाव आहे आमचं.
पुढे म्हणजे किती लांब?
अं, इथून चालत अं, वीस पंचवीस मिनिटं.
हो, म्हणजे वीस पंचवीस मिनिटं जायचं आणि परत यायचं.
हा.
आणि मग सकाळी येतं किती वाजता?
अं, सकाळी येतो, दहा पर्यंत येतोय.
दहा पर्यंत. आणि जाता
हा. जाता पब्लिक असले की मग आवरता आवरता नऊ दहा वाजता.
रात्रीचे?
हा, नसले की मग लवकर जातो पाच सहाला.
हा.
हा.
आणि जेवण वगैरे घरच्यांसाठी?
गेल्यावर बनवायचं.
आणि मग सकाळी बनवून येता येतं ना?
हा, आवरून येतोय सगळं.
कोण कोण आहे घरात?
दोन मुलं आहे आणि नवरा आणि मी.
हम्म. अच्छा, मग एक मुलगा एक मुलगी.
हा.
ती छोटी आणि मग शाळा तिकडेच आहे?
हा, अंगणवाडीला जाते ती, पण ती आजारी आहे ना म्हणून गेले नाही.
अच्छा. आणि तुम्ही किती शिकले?
मी सातवी नापास.
सातवी नापास. पण होते गाव कुठलं आहे तुमचं मूळचं? आई कुठे आहे?
हेच आहे माहेर पण हेच आहे आणि सासर पण तेच आहे.
हा, अरे वा, मस्त. आणि इथे किती वर्ष करताय हे काम?
हे चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष झाले का? म्हणजे मदत म्हणून?
अं, नाही, नवरा पण कामाला आहे ना, पण त्यांना चारशे हजेरी पडते, जोपर्यंत दिवस भरतील तेवढीच हजेरी ना. मग इथंच आहे.
कुठे कामाला आहेत म्हणजे? अच्छा, म्हणजे हजर हजेरी झाली तर त्या दिवसाचे पैसे, म्हणजे दिवसाचं काम असतं, मग ते कमी पडतात ना मुलांच्या शिक्षणासाठी.
हा, मग जा. हा, कमी पडतात. हा, घरी पण लागतंय ना सगळं.
हा. मग तुम्ही एवढं इथे म्हणजे घरी काम करायचं, स्वयंपाक करायचा, इकडे येऊन हे करायचं आणि परत जाऊन स्वयंपाक करायचा.
हा.
मग नऊ दहा वाजता घरी गेलात तरी करता?
हा, मग जेवण मुलांना तर लागतंय, आपण काही पण खाऊ शकतो ना.
हा, मुलांना लागते. श्रमच श्रम आहेत म्हणजे तुमचे. आणि सुट्टी कधी असते तुम्हाला, का नसतेच?
आता तर अं, चार दिवस झालेले नव्हती आली, नाहीतर मग हप्त्यातून एक दोन वेळा नाही येत.
हम्म.
आमचा चारच महिना धंदा असतो ना पावसात.
अच्छा. हो का?
हा, मग येतात लोक पण खात नाही.
थंडीत थंडीत येत असेल की एवढं धुकं वगैरे?
येतात पण खात नाही एवढी.
नाही खात?
नाही.
म्हणजे फक्त पाऊस आला तर भजी खातात, <laughs> नाही तर नाही.
हा, बुट्टे पण तसेच राहतात बघा, मग आम्ही थोडे थोडेच आणतोय.
हा.
हा.
आणि कुठून आणता बुट्टे मग?
मार्केट.
कुठे मार्केट?
Lonavala.
मग लोणावळ्यावरून कोण आणतं मग?
अं, रिक्षा करून जायचं, कारण सामान आणायला लागतंय ना.
ते पण तुम्हीच आणता? ते पण तुम्हीच आणता?
हा, नवरा नवऱ्याला सुट्टी असली की ते जाते, नाही तर मी जाते.
म्हणजे भुट्टा, हे कांदा, बटाटा वगैरे सगळे लोणावळ्यावरून आणता?
हा, सगळं इथं नाही भेटत ना.
आणि पण मग लोणावळ्याला जायचं, हे करायचं आणि परत ही कामं करायची.
हा, सवय झाली, काय नाही वाटत.
सवय झाली.
थोडे तरी कष्ट घ्यायलाच लागतील ना.
<laughs> हा, आता काय करणार ना. आणि मुलांचं शिक्षण कुठे आहे? म्हणजे ते एक, एक तर छोटी आहे ना, अंगणवाडीत जाते.
हा, गावातच आहे मुलगा पण चौथी पर्यंत आहे गावात. मग पुढ हा, पुढच्या वर्षी इथं लोणावळ्यात तुंगारली खाली.
मग जिल्हा परिषदेची शाळा आहे? हो. मग लोणावळ्याला जाणार कसं? किती भरपूर लांब आहे.
चालत जातात मुलं.
बापरे, किती किलोमीटर असेल तुमच्या गावापासून?
इथून इथून अर्धा तास.
अर्धा तास ते छोटं पोरकं गावात चालत जाणार?
हा,
म्हणजे कितवीत जाणार तो लोणावळ्याला?
तो पाचवी पासून सुरू होईल.
पाचवीपासून मग तो चालत जाणार सकाळी?
हा,
सगळे मुलं जातात?
जातात ना.
तुमच्या याच्यात पाचवी नंतर शाळा नाही जवळपास?
नाही, खालीच आहे मग.
तर साधारण किती किलोमीटर असेल गावापासून लोणावळा?
हम्म, इथून चार पाच किलोमीटर असेल.
पाच किलोमीटर चालत जायचा. आई गो. आणि चालत परत तुम्ही सोडायला जाता मुलाला?
नाही ना.
आपले आपले जातात?
कोणी अशी गाड्या भेटल्या तर नेतात रिक्षा वगैरे.
नाही तर मग तो आपला आपला जातो.
हा,
पण शिकवणार मुलाला?
शिकव.
हा, मुलीला पण शिकवणार.
हा.
मग तुम्ही का सोडलं शिक्षण? लग्न झालं?
नाही, आमचं काय होतं, वडील आधी नाही का ते लय प्यायची आणि वडील नुसता प्यायचा, आईला मारायचा.
हम्म. ओ.
मग आमच्यासाठी पैसे नव्हते ना शिकायला.
हा
काही असं लागलं तर आई कुठून आणून द्यायची.
हा
मग आम्ही जेवण भेटावं म्हणून शाळेत जायचं.
हा, जेवण मिळावं म्हणून.
हा.
मग तशी सातवी पर्यंत केलं, मग लग्न झालं?
हा. नाही, लग्न नाही झालं. मग कामाला जायला लागलो मी. आईचा पाय मोडला ना माझ्या, मग कामाला जायला लागलो.
मग तुम्ही काम
मग काम करून वरनं.
म्हणजे आठवीचं वय असताना तुम्ही कामाला जायला लागले?
हा, शाळा सोडल्यावरती मी कामाला जायचे.
बारा वर्षाचे असाल तुम्ही ना? बारा तेरा वर्षाचे
हा, बारा तेरा वर्षाची असायची.
तेव्हापासून काम करताय ना?
हा.
आणि कसलं काम करायचं तुम्ही?
माझा काका होता ना, ती मॅडम होती, तिने मला राहून पुण्याला नेलेलं.
हम्म.
मग त्यांनी शिकवलं घर सांभाळायचं, मग हळूहळू जेवण सगळं शिकवलं, मग शिकलं मी.
हा, आणि मग इकडे आलात परत?
मग त्यांनीच लग्न करून दिलं.
हा, आता खुश आहेत पण तुम्ही, है ना?
हम्म. तुझ्या.
Thank you.
Welcome.